शांताबाई, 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 शांताबाई.
ओ महाराज, सकाळ मग डोस लिहूनस का?
आणि तूच तर सांगण्याल
आणि मग काय सांगणार?
आणि तूच तर सांगण्याल दारू पिये.
मग तशी नाही सांगणार. पाणी भरा जायला ना तर दरवाजा बंद करायला सांगणार का दारू प्यायला सांगणार?
आजकाल ना मला उलटाच ऐकायला येई राहिला. सकाळला एक बाई चुकानी भाजी करती, चुका घ्या चुका दहा रुपयाला चुका, चुका घ्या चुका दहा रुपयाला चुका. मला अशी ऐकू ना, मुका घ्या मुका दहा रुपयाला मुका, मुका घ्या मुका दहा रुपयाला मुका. मला वाटलं दहा रुपये मुका काय मागणी. मग गेले मला मग सांग ना मला एक दहा रुपये ना. मंडळी मला मुका काय भेटला नाही, पण बोलता मुका मार भेटला.
तुला अशाच पाहिजे. कितली सांगू, दारू सोडा, दारू सोडा.
तुला काय डोका बिका फिरी घ्या का? अरे दारूलाच पैसा नाही, सोडा का नाही पिऊ मग?
तो सोडा नाही, दारू सोडा अशी सांगी ना. मय
पण कसं सोडू मग दारू?
दारू पिणी पंचवीस माणसं मरी ग्यात.
ते साला अक्कल नाही दारू पिवानी. उठना सुटना दारू पिता, ते मग डबल पाणी टाकणार पड. मग इथला दिवस तर पिला एकदा तरी मरणार का?
पेपर मग बातमी आलं.
खरंच मग सकाळ पाणी बंद
बरं ना, देव पाहुणा, देव पाहुणा.
नाही, पेपर बंद. अशा काय काय काम ना ते मग चापिय
बया बया, मान पोपाल काय सुचणार काय नाही. वेळात मान गळा पांदिला.
मुखी बस. मला कोणी काय पोशी देता नाही का आहिरला?
तू हिरो नाही, तू हिरो वंडास.
तुला काय माहित? तुला काय डेका माहिती? तुला काय डेका माहिती? आज मग आज बी मारी मग आज बी पैसा लिहिणी फिरायला.
कज
भाऊ आमने आरी लगीन करले, भाऊ आमने आरी लगीन करले.
त्या तर पाव दादा सांगत्या, लगीन बी करा लावत्या.
अहो येडी भोगाडी, तुला काय माहित? अशा कामात दादा भाऊ तरी मीच करणार पडत.
तो देख समोर समोरला बाळमामा कितला सोन्यासारखा संसार करे ना.
मग आपी काय लोकांचा संसार करायला.
तशा नाही तो कशा आत्याला चांगला ठेव.
मग मग तुला काय सोडी ती राहणार?
तशा नाही, तेच निघाल मग कशी शांती राह.
होय, ती शांती लावली काढायला पंधरा दिवस गाव, पंधरा दिवस ती गाव काठी फिर.
अरे ती शांती नाही, शांतता शांतता.
को बी बालू मामा, को बी बालू मामा, हाय करना ती करना नुसते ऐकाडीला.
तशा नाही, महिन्याला पगार एका आत्याला नवी नवी साडी लय.
मग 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 तुला काय साडी नाही लयत?
आणि कव लयनास कव लयना सांग ना.
आठवण कर. मग माझा मग काय लढणार नाही होता.
कडे बिगडी गेल मग.
तू माहेर निंगयल,
मग काय नाही सांगेल साडी नको लयशा अशा.
पण तुला साडी ना माप, तुला साडी ना माप.
काय काय तुला काय टकल्या बा सांग साडी मापरा अशा पोलकाना मापरा साडी ना माप कांढरात तू ना.
तर समोर समोरला पाटील मामा देख, त्या बायकोला पण पंधरा दिवस मग हॉटेल मध्ये जेवाली जा आणि आठ आठ दिवस मग पिक्चर देखाली जा.
बाबो.
तू ली जास का?
घर एवढी सोन्यासारखी बायको दुसऱ्यानी बायला पिक्चर देखायला जाऊ. तुला जिपला हाड बिडव का नाही?
तू ली जास का?
तर
तू दारू सोडस का नाही मला पहिले सांग.
एक वेळ मी तुला सोडील पण दारू नाही सोडाव.
तू काय मला सोडशी, मी तुला सोडी देईल.
तू मला सोडीस नाही का कशी एकलीच राहशील?
मी कधी एकली जाऊ? दुसरा नवरा करील, त्याने बी पाच सहा महिना वाट देखील, त्याला बी समजाडी देखील.
पण तो बी दारुडे राहिला तर?
तिसरा करील, तिसरा.
पण तो बी पिवायला लागला तर?
त्याला बी समजाडी देखील, त्याने बी वाट देखील. चौथा करील, चौथा.
तू वर्ष वर्ष मग नवरा बनला, तू काय ट्रॅक्टरना ड्रायव्हर समजलीस?
तुला एवढा काय उलटा बोलता ये? देव का देव?
आया मग बाबा मग.
एवढा काय उलटा बोलता ये? देव का? तर झालं एवढं जाय.
मंडळी, वाईट रे वाईट, दारू वाईट. आज पडी दारू बंद. आज पडी दारू नाही एक थेंब बी नाही लेवाव. दारूने पाहिजे कितला तरी लोकचा संसार उद्ध्वस्त होईना, कितला तरी लोक बेघर होईनात. दारू पिवान चांगला का? दारू पिवाना मर्दाना काम नाही. मला खराच चुकायला मला माफ कर. हाय का जीवन ह मान सोन्यासारखी बायको, मान सोन्यासारखा पोऱ्या, मला काय खरा नाही. असा जीवन जगापेक्षा मरेल बरा, असा जीवन जगापेक्षा मरेल बरा. पण मराठी भीटी वाघ मग थोडीशी फिरेल बरा.
मंडळी, अवकाश सुद्धा नाही. चला आपला आता.